लोकसभा निवडणूक जाहीर झाली असताना उद्धव ठाकरे गटाला पुन्हा एकदा मोठा धक्का बसला आहे. विधान परिषद सदस्य आमश्या पाडवी यांनी आज शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी रविवारी दुपारी शिंदे गटात प्रवेश केला आहे. यासह काही नगरसेवकांचा सुद्धा शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश झाला आहे. यावेळी घरात बसून उंटावरून शेळ्या हाकणारा हा मुख्यमंत्री नाही असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला. ज्यांच्याकडे शिवसैनिक नाही ती शिवसेना कशी? यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला आहे. ज्यांच्याकडे शिवसैनिकच उरले नाहीत ते खरी शिवसेना कसे असणार, असा खोचक सवाल मुख्यमंत्री शिंदेंनी केला. तसेच बाळासाहेबांच्या विचारांचे सरकार आम्ही आणले. हजारो कार्यकर्ते आमच्यासोबत येत आहे. खरी शिवसेना आम्हीच असून आमच्याकडेच धनुष्यबाण आहे. आम्हाला कचरा म्हणणाऱ्यांचा एक दिवस कचरा झाल्याशिवाय राहणार नाही, अशी टीका शिंदेंनी केली.